आता नाही जास्त.
रेडर आउट झालेला आहे वांगी संघाच्या. पॉइंट रेडर आउट. टायमिंग द्या. 2 मिनिटाच्या बाद त्याच्या संघ बाद होईल. 2 मिनिटात बुटाच्या संघ बाद होईल. नाटक आहे. आली का बुटाची टीम? आली का तिकडे? तिकडे पहा, त्या ग्राउंड नंबर 1 वरती आली का बुटाची टीम? पंच सरपंच द्या, एक विसल द्या, सिटी मारा म्हणा द्यायला. आली का? चला चालू करा ते बुटाची टीम आली. चला रेफर करा तिकडे पंच सरपंच. तो कोपरे वाडाई. किती पॉईंट टाकलाय? 3. Super red. चला तो सामना रेफर करा तो ग्राउंड नंबर 1 वरच्या दोन्ही जम्मू उतरले. तो मागच्या सामन्याचा रेफर कोणा तिकडं?
पूर्वेश मार रे, उभा लाव दोघा तिघाच्या फेकून.
चला तिकडे तो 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 दोन एक नंबर वरचा ग्राउंड सामना चालू करा. ओय विजय मेश्राम, तो चल चालू कर, टास्क करायला घे चल. हे समोरच्या आले तोही सामना चालू होतो, तुम्ही बसा बरा. चला तो सामना रेफर करा. चला चला टास्क करा तो ग्राउंड नंबर 1.
फेक उभा लाव दोघाले फेक. फेक.
सरक्याला फेकते का बे तो बे?
चला टास्क करा बरं तो.
भंडारा जिल्हा का तो पहिल्या नंबरचा.
सैल्यावर मारलं.
नाही तर खाली बसा. तिकडून बघा सर्व दोन्ही सामने तुम्हाला पाहायला जमते ना, खाली बसा ना. दोन्ही सामने पाहायला जमते, खाली बसा तुम्ही कोटवाले इकडचे, कारण की आम्हाला इकडे तिकडच्या पाहायला दिसल्या पाहिजे ना तिकडच्या काय होऊन राहिलं तर. कारण की आम्ही संचालन करतो ना, आम्हालाच काहीच नाही दिसत तर आम्ही कसं कामंट्री करू. टावेलवर रांगीटोलावाला खाली बस. चल तो भाऊ कोणा तो कोंबडे भाऊच्या जवळच्या तो खाली बस. चला फरदेजी तिकडं ते येरोडीच्या चष्म्यावाला कोंबडेजी तुम्ही बसा बरं खाली, त्याले बसवा. चला
पूर्वेश उभा लाव,
जितेंद्र वलके,
उभा लाव, उभा.
संजय वलके इकडे खुर्चीवर बसतो. तो लालवाला टी शर्ट वाला, ओय लाल किट, ओय दादा तिडका लाल किट बस खाली, नाही तर मागे सरक. तो येतो त्या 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 पल्लीवर तुम्ही बसा खाली, चला खाली बसा तुम्ही. त्या कॉर्नर पण दिसले पाहिजे. सायरा साहेब त्याला बसा बरं थोडा खाली बसा. ओय अलोनीजी खाली बसा, मिस्त्री साहेब खाली बसून बघा तुम्ही खाली बसा बरं, नाही तर खुर्चीवर या इकडे बसा.
5 मिनिट.
ऐकू केलं नाही.
अरे असती ना. पंचाचा निर्णय अंतिम राहील. पहा तिकडे लागला का पाहायला त्याला. जो भी पॉइंट व्यवस्थित पहा. काय झालं तिकडे मागच्या ग्राउंडवर लक्ष द्या. इकडेच मागच्या ग्राउंडवर लक्ष द्या. तिकडे पट्टीची आवश्यकता आहे. काय का पाहिजे? काय नाही. काय झालं? काय तिथं चलले लवकर.
आता विचारशील काऊन नाही म्हणत होतो तसंच म्हणत त्यांना नाही म्हटलं का आता मगाची तीन दिलं तर तू नाही म्हणलास.
कोणता?
म्हणून सरपंचाची ऐकावं जातं का?
अतिउत्तम असा रोमांचक सामना वांगी वर्सेस सिलेझरी या सामन्यामध्ये अति उत्कृष्ट असा दोन्ही संघाकडून हा कोणी धसला अजून खाली बस वे सलामे खाली बस. रेडर आउट झालेला आहे सिलेझरी संघाच्या. बघता रेडर आउट झालेला आहे वांगी संघाच्या.
हो बाहेर जा.
चालू झाला का?
एका पाटा फिरून तो गेम मारते.
चंद्रशेखर भाऊ खाली बस.
चाल तेरे सके तेरे नाही तर सके.
अतिउत्तम असा ग्राउंड नंबर 1 वरती सुद्धा आता सामन्याला सुरुवात झालेली आहे. बुटाई वर्सेस घोटणगाव.
आउट आहे, आउट आहे. खोटा नाही बोले, खोटा नाही बोले, खोटा व्यवहार नाही ते. तोही गेम खेळणार माणूस त्या सके.
दोन्ही ग्राउंडच्या चमूंना सूचित करण्यात आहे की जे जे चमू विनर होईल ते ग्राउंडवरच उपस्थित राहील. त्याच्या बादमध्ये फायनलच्या सामन्याला आपण सुरुवात करणार आहोत.
लात मारतोय गेले.
नाही, हे करते.
स्कोर सांगत जा.
आईस्क्रीम नाही, तो थंड आहे तो. कबड्डी
पंच सरपंचांना विनंती आहे की स्कोर सांगत जा.
उतर.
रेडर आउट.
चल तुझ्या सारख्या सोडते तो काचा पोरगा आहे.
एक पॉइंट. एक पॉइंट काढलेला आहे वाटते. रेडर आउट झालेला आहे. वांगी संघाच्या महेशजी सोनवाने या ना इकडे बसा. कबड्डी खेळता काका काढ ना तर.
12.
1 पॉइंट काढलेला आहे वांगी संघाच्या. 7 मिनिट बाकी होते.
तिकडं होता का वाय?
लक्षक मार.
हॅलो प्रभू भाऊ, हॅलो प्रवीणजी कोडापे, थोडा सांभाळून बोला बरं, थोडा सांभाळून बोला.
शेवटचे 4 मिनिट.
तिकडे कायचा स्कोर, कोणाच्या लीड आहे? ग्राउंड नंबर 1 वरती लीड. टायमिंग सांगत जा, लीड सांगा.
हा दुसरा सामना आहे. फोर्थ टाइम म्हणतात.
2 मिनिटं बाकी.
चाल आउट झाला, आउट झाला.
पॉइंट काढला.
खोटा व्यवहार नाही बनवत. खेळतो ना.
अतितटीच्या सामन्याला सुरुवात आहे. वांगी वर्सेस सिलेझरी. पॉइंट काढलं वाटतं रेडरने. Bonus plus 1 point. Raider out. हा सामना आटोपल्याच्या नंतर लगेच फायनलच्या सामन्याला सुरुवात होणार आहे. तरी पण दोन्ही चमू नायकांना विनंती आहे, जे चमू विन होईल ते ग्राउंडवरच ते हजर राहील.
काढ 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 ना.
2 पॉईंट काढलेले आहेत सिलेझरी रेडरने. डिफेंडर रेडर आउट झालेला आहे वांगी या संघाच्या. तिकडे किती मिनिट बाकी उरलेले आहेत? टायमिंग ग्राउंड नंबर 1.
रक्षा बाई रक्षा.
होय, बॅकवाला umpire. Time time ground number 1 वरची टाइम किती उरलेली आहे?
एक रेड आहे.
तिकडली तो ग्राउंड.